नमस्कार. ABOUT US, आमच्याबद्दल: आरोग्यम धनसंपदा, आरोग्याचे परिवर्तन, प्रेरणादायी संपत्ती. संपूर्ण महाराष्ट्रातील 5 वर्षात 1 कोटी नागरिकांपर्यंत सर्वांगीण आरोग्य आणि निरोगीपणा आणण्याचे ध्येय असलेले दूरदर्शी नेतृत्व श्री बापूसाहेब सर्जेराव ढमढेरे, व्यसनमुक्ती व मधुमेह मुक्ती दूत राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त, यांच्या आरोग्यम धनसंपदा या परिवर्तनीय जगात पाऊल टाका. वयाच्या 57व्या वर्षी आणि 36 वर्षाच्या उल्लेखनीय शैक्षणिक व सामाजिक अनुभवासह श्री बापूसाहेब ढमढेरे यांनी आपले जीवन व्यक्तींना खरी संपत्ती आरोग्याची प्राप्त करण्यासाठी सक्षम बनवण्यासाठी समर्पित केले आहे, ज्याचे मूळ आरोग्य आणि निरोगी आहे. मिशनच्या मागे असलेले तज्ज्ञ. प्रभावी शैक्षणिक पार्श्वभूमी, MA, B.Ed, DSM आणि आयुष्यभराच्या अनुभवाने सुसज्ज, श्री बापूसाहेब सर्जेराव ढमढेरे हे सिद्ध शैक्षणिक पद्धतीचे आधुनिक आरोग्य तत्वासह मिश्रण करण्यात माहीर आहेत. त्यांची मराठीतील ओघ आणि भारताची सखोल सांस्कृतिक समज त्यांना सर्व स्तरातील लोकांसाठी एक विश्वासू मार्गदर्शक म्हणून स्थान देते. आरोग्यम धनसंपदा अभ्यासक्रमापेक्षा अधिक. हा ऑनलाईन आणि ऑफलाईन प्रोग्राम केवळ आरोग्याविषयी नाही, तो जीवनशैलीत परिवर्तनाबद्दल आहे. हे आधुनिक जीवनातील अनन्य आव्हानांना सामोरे जाण्यासाठी डिझाईन केले आहे. मन, शरीर आणि आत्म्यामध्ये सुसंवाद आणण्यात तयार करण्याले उपाय ऑफर करतात. आरोग्य आणि तंदुरुस्तीवर लक्ष केंद्रित केलेला हा कार्यक्रम व्यक्तींना त्यांच्या जीवनावर नियंत्रण ठेवण्यास मदत करतो. एक वेळ, एक सवय. संपूर्ण महाराष्ट्रासाठी मार्गदर्शन. महाशाळा टीम बारामती, बिझनेस कोच व मार्गदर्शक आदरणीय श्री योगेश चंद्रकांत महामुनी सर आणि Astitva Enterprises Pune या बॅनरखाली कार्यरत आरोग्यम धनसंपदा सुलभ आणि प्रभावी मार्गदर्शन देण्याच्या वचनबद्धतेसह महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचते. शहरी केंद्रापासून तर ग्रामीण समुदायापर्यंत 5 वर्षात 1 कोटी नागरिकांसाठी, म्हणजे 2024 ते 2029 अखेर कार्यक्रमाचा अनोखा दृष्टिकोन आहे. कोणीही मागे राहणार नाही. धन्यवाद.